जीवनसाथी..भाग 12. राघव आणि प्रिया हग करत असताना ते नेमकं अक्षराच्या वहिनीने पाहिलं. आता अक्षराला दुखावण्यासाठी वहिनीने हे तिला सांगितलं. अक्षराने वहिनीला काही उत्तर दिलं नाही. ती गुपचूप तिथून निघून गेली. राघव घरामध्ये आला तेव्हा त्याने सर्वप्रथम अक्षराचे भाऊ आणि वहिनीला पैशांची व्यवस्था झाल्याचं सांगितलं व त्यांना सांगितलं की ते म्हणतील त्या दिवशी तो त्यांचं तिकीटही बुक करून देईल. हे ऐकून वहिनीला वाटलं की आता आपल्याला इथून जावंच लागणार, म्हणून ती थोडी उदास झाली. राघव थकून आपल्या रूममध्ये सोफ्यावर आराम करायला लागला. इतक्यात अक्षरा त्याच्यासाठी काहीतरी खायला घेऊन आली. तिने नूडल्स बनवले होते. राघवला आश्चर्य वाटलं की तिने नूडल्स हे नाव खूप परफेक्ट घेतलं होतं. आधी तुम्ही खाऊन बघा, जर तुम्हाला चांगले वाटले तर मी तनू वहिनीला देईल, नाहीतर त्या परत नाराज होतील, अक्षरा नूडल्स प्लेटमध्ये वाढत म्हणाली. बेसिकली बळीचा बकरा मी आहे, राघव हसत म्हणाला. आपण दोस्त आहोत ना, मग खाऊन बघा. अक्षराचं बोलणं ऐकून राघवने नूडल्स खाऊन बघितले. वा, नूडल्स तर अप्रतिम बनले आहेत, राघव हसत म्हणाला. ते ऐकून अक्षराच्या चेहऱ्यावर स्माईल आली. ती राघवला thank you म्हणाली. यावेळी ती खूप परफेक्टली thank you म्हणाली होती. ते ऐकून राघवला आश्चर्य वाटलं. आज अगदी बरोबर उच्चार केला आहे, नाहीतर मला वाटलं होतं येणाऱ्या काही महिन्यात मीच thank you म्हणायला सुरुवात करेल. आणि तू आत्ताच तर म्हणाली की आपण दोस्त आहोत म्हणून. आणि कुठल्या तरी महापुरुषाने म्हटले आहे की दोस्तीमध्ये no sorry no thank you, तो शाहरुखसारखी ॲक्टिंग करत म्हणाला. अचानक अक्षराच्या लक्षात आलं की तिने आणलेलं इंग्लिशचं पुस्तक वरतीच राहिलं आहे. तिने हळूच जाऊन ते पुस्तक उशीखाली लपवून ठेवलं. तिला राघवला आत्ताच सांगायचं नव्हतं की ती इंग्लिश शिकत आहे म्हणून. तिला राघवला सरप्राईज द्यायचं होतं. ती तिथून उठून बाहेर निघून जायला लागली. तोच राघवने तिचा हात पकडला. त्याच्या स्पर्शाने ती पुन्हा एकदा स्तब्ध झाली. हृदय जोराने धावायला लागलं. तिने हळुवारपणे आपले डोळे वर करून राघवकडे पाहिलं. राघवच्या लक्षात आलं की त्याने तिचा हात पकडून ठेवला आहे. त्याने पटकन तिचा हात सोडला. अक्षरा, मला हे विचारायचं होतं की तू ठीक तर आहेस ना? ते सकाळी वहिनी तुझ्यावर खूप ओरडल्या, तो अडखळत बोलला. मी ठीक आहे, अक्षराने स्माईल करत उत्तर दिलं. मलाही तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं. ते प्रिया तुमच्यासोबत इथे आली होती ना, ती घरी का नाही आली? अक्षराही विचारावं की नाही याचा विचार करून शेवटी बोलून मोकळी झाली. अक्षरा, आम्ही डिसाईड केलं आहे की अजून काही दिवस तरी आम्ही फक्त ऑफिसमध्येच भेटू. जोपर्यंत हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत आम्ही फक्त मित्र बनून राहू, राघवने प्रामाणिकपणे सांगितलं.
पण तुम्ही आधी तर नेहमी भेटत होते ना? अक्षराने परत विचारलं. पण तेव्हामध्ये आणि आतामध्ये खूप फरक आहे. फरक हा आहे की तेव्हा माझं लग्न झालेलं नव्हतं. आणि अक्षरा, आता तू माझी जबाबदारी आहेस आणि मला हे नातं निभवायचं आहे, तो तिच्या डोळ्यांत पाहत बोलला. अक्षराही त्याच्याकडे पाहत होती. हे सगळं माझ्यामुळे होतंय ना? ती इमोशनल झाली होती. अक्षरा, या सगळ्यासाठी स्वतःला दोष देऊ नकोस. मी फक्त योग्य तेच करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि तसंही आता प्रियाला या गोष्टी समजायला लागल्या आहेत आणि आता फक्त 5 महिन्यांचा प्रश्न आहे, तो म्हणाला. ते ऐकून नकळत अक्षराचे डोळेही भरून आले व राघवलाही नंतर तो हे का बोलला त्याचं वाईट वाटलं. इकडे अक्षराची वहिनी अक्षराबद्दल तनूच्या मनात अजूनच विष कालवायला लागली होती. तिला अजून भडकून द्यायला लागली होती. तनूलाही तेच हवं होतं. तीही वहिनीचा वापर अक्षराला घरातून बाहेर काढण्यासाठी करणार होती. वहिनी आणि तनू दोघेही एकमेकींचा वापर करून अक्षरावर सूड उगवायला पाहत होत्या. रात्री राघव बेडवर बसून लॅपटॉपवर गेम खेळत होता. अक्षरा बेडवर पडली होती. तिला अभ्यास करायचा होता म्हणून ती सारखी राघवकडे डोकावून पाहत तो कधी झोपतो याची वाट पाहत होती. तिने राघवला एक दोनदा झोपायला सांगितलंही, पण त्याला इतक्या लवकर झोपण्याची सवय नव्हती. त्याला ती इतक्या लवकर झोपायला का सांगत आहे याचं त्याला आधी आश्चर्य वाटलं. नंतर त्याला वाटलं की त्याच्यामुळे अक्षरालाही झोप येत नाही. त्यामुळे शेवटी त्याने लॅपटॉप बंद केला व बेडवर अक्षराजवळ जाऊन बसला. त्याला बघून तीही उठून बसली. अक्षरा, तुला नाही वाटत की आपण खूप जास्त भांडतोय म्हणून? तो हळूच म्हणाला. मग काय झालं? जे लोक खूप भांडतात ते एकमेकांवर खूप प्रेमही. पण अक्षरा मध्येच गप्प झाली. तिने ते वाक्य अर्धवट सोडलं. राघवलाही लक्षात आलं की ती काय म्हणणार होती ते. दोघेही एकमेकांकडे चकित होऊन पाहायला लागले. काही क्षण दोघांनाही काय बोलावे ते समजेना. जे लोक जास्त भांडतात ना ते एकमेकांना जास्त पसंत करतात, अक्षराने कसंबसं वाक्य पूर्ण केलं. म्हणजे तुला म्हणायचं आहे की तू मला पसंत करतेस, राघव नॉटीली म्हणाला. आ हा हा, स्वप्न पाहणे बंद करा आणि झोपून जा, ती म्हणाली. अक्षरा, तुला झोपायची इतकी घाई का आहे? माझ्यासमोर इतकी बोलतेस, पण तनू वहिनीसमोर तुझी हवा गुल होऊन जाते. शेवटी त्याने मनातलं बोलून दाखवलं. कारण तनू वहिनी माझ्यापेक्षा मोठ्या आहेत आणि माझ्या आईने सांगितलं आहे की जे लोक आपल्यापेक्षा वयाने मोठे असतात त्यांना उलट उत्तर नाही द्यायचं. याला उद्धटपणा म्हणतात. अक्षरा गोड हसत म्हणाली. एक्सक्यूज मी, पण इथे तुझ्या आईची ही कॉन्सेप्ट अजिबात लॉजिकल वाटत नाही.
आता जी चूक आहे त्याला चूक म्हणण्यात उद्धटपणा काय आहे? तो चकित होत म्हणाला. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की मी बरोबर होते? अक्षरा त्याच्याकडे पाहत म्हणाली. ऑफकोर्स, तू बरोबरच होतीस, राघव लगेच म्हणाला. ते ऐकून अक्षराच्या चेहऱ्यावर स्माईल आली. राघव आपल्या बाजूने आहे हे ऐकून अक्षराला खूप आनंद झाला. मला फक्त हेच ऐकायचं होतं. मला आता आणखी काही नको, ती आनंदाने म्हणाली. You know Akshara, तुझ्यात आणि तनुवहिनीमध्ये हाच फरक आहे. तू ठरवलं तर तू त्यांच्यासारखी बनू शकतेस, पण तनुवहिनीने कितीही प्रयत्न केला तरी त्या तुझ्यासारख्या नाही बनू शकत, तो तिच्याकडे निरखून पाहत म्हणाला. अक्षरा त्याचं बोलणं खूप तल्लीन होऊन ऐकत होती. अक्षरा, तू खूप चांगली आहेस, तो स्माईल करत म्हणाला. ते ऐकून अक्षराच्या चेहऱ्यावर लाजेची लाली आली. त्याला thank you म्हणत ती परत बेडवर पडली व त्यालाही झोपायला सांगितलं. तो तिला गुड नाईट म्हणाला व आपल्या जागेवर गेला. अक्षरा राघवच्या झोपण्याची वाट पाहत होती. जेव्हा तिला जाणवलं की त्याला झोप लागली आहे, ती पटकन उठली. तिने लाईट न लावता पुस्तक घेतलं आणि रूमच्या बाहेर आली. कुणाला डिस्टर्ब होऊ नये म्हणून ती घराबाहेरच्या गार्डनमध्ये आली. तिथे तिने एक मेणबत्ती पेटवली. बाहेरचं वातावरण खूप सुंदर होतं. थंड वारे वाहत होते. आजूबाजूला सुंदर फुलांचा सुगंध दरवळत होता. घरासमोरच्या कारंजातून पाण्याचा कलकल आवाज येत होता. ती पुस्तक वाचण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला काही वाचता येत नव्हतं. मला हे सगळं नाही येत. मी हे सगळं कसं शिकू? पण शिकण्याचा प्रयत्न तर करावाच लागेल, नाहीतर हे लोक नेहमी माझा मजाक उडवतील. 5 महिन्यांसाठी का होईना, पण मी शिकणारच. ती निर्धाराने पुन्हा पुस्तक वाचायला लागली. पण इतक्यात ती मेणबत्ती हवेने विझली. सगळीकडे अंधार पसरला. तिला कुणाच्या तरी येण्याची चाहूल लागली. कुणाच्या तरी पावलांचा आवाज येत होता. आता ती चांगलीच घाबरली. घाबरून इकडे तिकडे पाहायला लागली. कोण कोण आहे तू? जो कोणी आहे लवकर समोर ये. आमच्या गावात मी खूप सारे भूतं बघितले आहेत. मी भूतांना घाबरत नाही. तू मला असं घाबरू नाही शकत, ती धीटपणाचा आव आणत म्हणाली. पण मनातून खरं तर खूप घाबरली होती. एक सावली हळूहळू तिच्याकडे येत होती. ती सावली पाहून अक्षरा खूप घाबरली. कोण आहे? हे बघ, तू मला घाबरू नाही शकत, ती कसंबसं बोलली. तिच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हता. ती सावली पुढे पुढे येत होती आणि अक्षरा मागे मागे सरकत होती. आता तिला चांगलाच घाम फुटला होता. ती सावली तिच्या जवळ आली.
घाबरून अक्षराने तिला दूर लोटलं. ती स्वतः स्विमिंग पूलच्या काठाजवळ उभी होती. तिचा पाय सटकला व लोटल्यामुळे त्या सावलीचाही तोल गेला. ते दोघेही स्विमिंग पूलमध्ये पडले. अक्षराने पाण्यातून आपलं डोकं बाहेर काढलं. अंधुक प्रकाशात तिने पाहिलं तर समोर राघव तिच्याकडे पाहून हसत होता. तो जोराजोरात तिच्याकडे हात करून हसत होता. अक्षरा रूममध्ये नाही म्हणून तो तिला शोधत शोधत तिथे आला होता. तुम्ही इथे काय करताय? ती आश्चर्याने म्हणाली. राघव अजूनही हसण्यातच बिझी होता. तुम्ही इतक्या रात्री इथे काय करताय? तिने परत विचारलं. तू तुझा बर्थडे इथे का साजरा करतेस? I mean जन्मदिवस, त्याने हसत विचारलं. तुम्हाला वेड लागला आहे का? अक्षरा वैतागून म्हणाली. तिला समजत नव्हतं राघव हे काय बोलतोय. तिला वैतागलेलं पाहून राघवही नाराज झाला. काय, मी अर्ध्या रात्री इथे पाण्यामध्ये भिजलो आहे ते तुझ्यामुळे. मला पाण्यात भिजायला अजिबात आवडत नाही यार. अक्षरा, जर मी आजारी पडलो ना तर बघ, ही सगळी तुझी चूक आहे, तो तिला टशन दाखवत म्हणाला. ती मागे वळली. मला इथून बाहेर पडायचं आहे, ती वळून काठाकडे जात म्हणाली. राघवही बाहेर निघायला लागला आणि तो तर सहज स्विमिंग पूलमधून बाहेर आला. पण अक्षराला काही लवकर बाहेर येता येईना. तिने त्याच्याकडे हात केला, पण त्याने तिला टशन दाखवत तिला हात दिलाच नाही. शेवटी ती स्वतःच बाहेर आली व उभी राहायला लागली. पण उभी राहत असताना परत तिचा पाय सटकला व ती परत स्विमिंग पूलमध्ये पडायला लागली. पण ती खाली पडणार तोच राघवने तिचा हात पकडला. तिच्याकडे काळजीने पाहत त्याने तिला मागे ओढलं. ती त्याच्या अंगावर जाऊन आदळली. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. भानावर येत तो व्यवस्थित उभा राहिला. Akshara, happy birthday, I mean जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, तो हात पुढे करत म्हणाला. अक्षरा आता कन्फ्यूज झाली होती. पण आज माझा वाढदिवस नाही आहे, ती गोंधळून म्हणाली. आता कन्फ्यूज होण्याची वेळ राघवची होती. मग तू इथे मेणबत्ती पेटवून काय करत होतीस? त्याने विचारलं. मी अभ्यास करत होते, काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करत होते, तिने खरं सांगितलं. काय शिकण्याचा प्रयत्न करत होतीस? राघवने उत्सुकतेने विचारलं. इंग्रजी, अक्षराने उत्तर दिलं. ते ऐकून राघवला हसायला आलं. तो जोरजोरात हसायला लागला. हे बघा, तुम्ही माझ्यावर हसू नका, नाहीतर, ती धमकी देत म्हणाली. तू इथे बाहेर येऊन इंग्लिश शिकत आहेस. राघव अविश्वासाने अजूनही हसत होता. ते पाहून अक्षराला वाईट वाटलं. एकतर मी इतकी मेहनत करून इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही माझा मजाक बनवत आहात. जेव्हा सगळ्यासमोर मला इतकं सगळं ऐकून घ्यावं लागतं त्यावेळी तुम्ही काहीच नाही बोलत, ती नाराज होत म्हणाली. तिला नाराज झालेलं पाहून राघवचं हसणं थांबलं. तो शांत झाला. इतक्यात अक्षराच्या लक्षात आलं की तिचं इंग्रजीचं पुस्तक तर पाण्यात तरंगत होतं.
ती राघवकडे शॉक होऊन पाहायला लागली. तुम्ही माझं पुस्तक पाण्यात पाडलं? ती शॉक होऊन म्हणाली. राघव अजूनही हसत होता. त्याने आपली पाठ तिच्याकडे केली आणि हसणं चालूच ठेवलं. ती खाली वाकली व पाणी हलवत ते पुस्तक स्वतःकडे आणण्याचा प्रयत्न करायला लागली. पण त्या प्रयत्नात ती परत एकदा स्विमिंग पूलमध्ये पडली. पाण्याच्या आवाजामुळे राघवने वळून पाहिलं. अक्षरा तिथे कुठेच नव्हती. तो घाबरला. अक्षरा कुठे आहेस तू? तो घाबरून आवाज द्यायला लागला. त्याने इकडे तिकडे बघितलं. स्विमिंग पूलमध्येही उतरला, पण अक्षरा कुठेही दिसत नव्हती. अक्षरा पाण्यात बुडाली होती. शेवटी त्याने अक्षराला पाण्यातून बाहेर काढलं. त्याने किनाऱ्यावर येऊन तिला खाली झोपवलं. ती बेशुद्ध झाली होती. राघवला काय करावं ते समजेना. इतक्यात अक्षराने हळूच डोळे उघडले व हसायला सुरुवात केली. राघव गोंधळून तिच्याकडे पाहायला लागला. ते पाहून तो शॉक झाला. एकीकडे त्याला आनंद झाला की अक्षरा ठीक आहे, पण दुसरीकडे तिला असं अचानक हसताना पाहून तो चकित झाला. आता त्याच्या लक्षात आलं की अक्षरा बुडण्याचं नाटक करत होती. अक्षरा, तू एकदम पागल आहेस. जर तुला काही झालं असतं तर? अगं तू विचार करतेस की नाही? तो रागावून म्हणाला. असं मी तुमच्यासारखी नाही आहे की भिजल्यावर इतकं नाटक करील. इतक्याशा पाण्याने मला काही नाही होत, ती हसत म्हणाली. इतक्यात राघवला जोरात शिंक आली. ते पाहून अक्षराला अजून हसायला आलं. आता त्याला खूप शिंका यायला लागल्या. त्याला त्या थंड पाण्याने लगेच सर्दी झाली होती. त्यामुळे ते दोघेही आत आले व पटकन चेंज केलं. राघव अंगावर भलं मोठं ब्लँकेट घेऊन बसला होता. त्याच्या शिंका चालूच होत्या. तो टिश्यू पेपर नाकाला लावून शिंकत होता. खाली टिश्यू पेपरचा ढीग पडलेला होता. एका एका मिनिटाला चार चार शिंका. तुमचं नाव तर पेपरमध्ये आलं पाहिजे. अक्षरा त्याच्याकडे टिश्यू पेपर देत हसत म्हणाली. व्हेरी फनी, खूप छान जोक मारला आहेस. अक्षरा, त्रास नको देऊस ना यार. एकतर माझी तब्येत खराब आहे, वरून तू त्रास देत आहेस, राघव एवढंसं तोंड करत म्हणाला. पण अक्षरा अजूनही हसतच होती. ती टॉवेलने आपले केस सुकवायला लागली. तुला माहीत आहे, आधी मला सर्दी होते, मग खोकला येतो, त्यानंतर ताप येतो आणि मग 4 दिवस ताप उतरतच नाही, तो तक्रारीच्या सुरात म्हणाला. कारण तुम्ही आधीपासूनच नाजूक आहात, अक्षरा पटकन बोलली. नाजूक हा शब्द ऐकून तो आपल्या जागेवरून उठला. नाजूक? मी नाजूक नाहीये, मला नाजूक नाही म्हणायचं, राघव अक्षराला वॉर्निंग देत म्हणाला. पण मध्येच त्याला शिंका येत होत्या. तुम्ही नाजूक आहात लहानपणापासूनच, ती त्याला चिडवत म्हणाली. तुला कसं माहीत? राघवने चकित होऊन विचारलं. कारण मी तुमचा लहानपणाचा एक फोटो पाहिला आहे. तोच फोटो ज्यात तुमचं नाक. तिने त्याला चिडवत तो फोटो दाखवला व त्याने तो घेण्यापूर्वी तो फोटो घेऊन हसत पळून गेली. तो फोटो घेण्यासाठी राघवही रूममध्ये तिच्यामागे पळायला लागला.
तो तिला फोटो मागत होता आणि ती काही द्यायला तयार नव्हती. तिने त्याला रूममध्येच खूप पळवलं. शेवटी त्याने कसंबसं तिला पकडलं आणि तो फोटो तिच्या हातातून ओढून घेतला. त्याने तिचा हात पाठीमागून पकडून धरला होता. तू काय म्हणत होतीस, मी नाजूक आहे, आता म्हण की मी बलवान आहे. त्याने तिचा हात मागून पकडल्यामुळे तिला ते म्हणावंच लागलं. तुम्ही खूप बलवान आहात, ती म्हणाली. ते म्हटल्यावर त्याने तिचा हात सोडून दिला. आता तो परत बेडवर बसून शिंकायला लागला. अक्षरा जाऊन राघवसाठी कॉफी घेऊन आली. राघव तोंड फुगून बसलेला होता. तुम्ही खूप नाराज आहात माझ्यावर, ती हळूच जाऊन त्याच्या कानात म्हणाली. मग काय, एक तर मी तुझ्यासाठी पाण्यात भिजलो, पण तू मला सॉरी म्हणण्याऐवजी अजून त्रास देत आहेस, तो नाराजीने म्हणाला. पाण्यात तर मीही पडले होते, मला तर काही नाही झालं, ती स्वतःची स्तुती करत म्हणाली. जर मी बुडालो असतो तर? राघवने विचार करत विचारलं. 2 फुटांच्या पाण्यात कोण बुडतं? आणि तुम्हाला पोहता येत नाही का? आणि जर नाही येत तर मला वाचवण्यासाठी पाण्यात का उडी मारली? ती कॉफी कपमध्ये ओतत म्हणाली. तो तिच्याजवळ येऊन बसला. मी घाबरलो होतो, तो नजर टाळत म्हणाला. ते ऐकून अक्षरा इमोशनल झाली. तुम्ही माझ्यासाठी पाण्यात उडी मारली, thank you, ती हसत म्हणाली. मी तुला म्हणालो ना की दोस्तीमध्ये no sorry no thank you, तो ड्रामा करत म्हणाला. ते ऐकून अक्षराच्या चेहऱ्यावर स्माईल आली. कॉफी पिल्यानंतर राघवला बरं वाटलं. त्याची थंडी कमी झाली होती. शिंकाही आता कमी झाल्या होत्या. तिने राघवला झोपायला लावलं व स्वतःही जाऊन झोपली. सकाळी अक्षरा नेहमीप्रमाणे लवकर तयार झाली व राघवला उठवायला आली. राघव उठा, मी तुमच्यासाठी काढा बनवला आहे. पण राघव काही उठायला तयार नव्हता. त्याला अजून झोपायचं होतं. म्हणून अक्षरा त्याला उठवण्यासाठी पाण्याचा एक जग घेऊन आली व त्याला धमकी दिली की तो जर उठला नाही तर ते पाणी ती त्याच्या अंगावर टाकेल व त्याला परत ओलं करेल. त्याला माहीत होतं की अक्षरा फक्त धमकी देण्यासाठी हे सगळं करते. पण त्याने अचानक उठून तो जग घेतला व ते पाणी तिच्या अंगावर टाकलं. ती पूर्णपणे भिजली. तिची ओढणी खाली सरकायला लागली, म्हणून तिने ती पकडली. इतक्यात राघवचा हात तिच्या हाताला लागला. तिच्या अंगातून वीज सळसळत गेली. ती चकित होऊन त्याच्याकडे पाहायला लागली. ते दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरून गेले. त्याने हळुवारपणे तिची ओढणी आपल्या हातात घेऊन तिच्या डोक्यावर टाकली. ती स्तब्ध होऊन त्याच्याकडे पाहतच होती. इतक्यात प्रिया राघवच्या घरी आली. वहिनी तिला जळवण्यासाठी मुद्दाम सरळ राघवच्या रूमकडे घेऊन आल्या व तिला सांगितलं की राघव आणि अक्षरा एकाच रूममध्ये राहत आहेत. वहिनीने दरवाजा वाजवला.
वहिनीने दरवाजा वाजवला तेव्हा अक्षरा आणि राघव भानावर आले. वहिनीचा आवाज ऐकून राघव इरिटेट झाला व वैतागून बाथरूममध्ये निघून गेला. अक्षराने गडबडून राघवचे ब्लँकेट वगैरे बेडवर टाकलं व जाऊन दरवाजा उघडला. तिचे भिजलेले कपडे, ओले केस पाहून प्रियाला कसंसंच झालं. त्यात आगीत तेल टाकायला वहिनी होतीच. प्रियाला काही वेगळं वाटू नये म्हणून अक्षराने पटकन प्रियाला सांगितलं की राघव बाथरूममध्ये आंघोळ करत आहेत. पण वहिनी वारंवार अक्षराच्या भिजलेल्या कपड्यांविषयी प्रश्न विचारत होती. बाथरूममध्ये आंघोळ तर राघव करत आहे आणि ओली तू झाली आहेस. दोघे एकत्र तर नव्हते ना आंघोळ करत? ते ऐकून प्रियाचे डोळे पाणावले. अक्षराने वहिनीला असं काही बोलू नका म्हणून विनंती केली, पण ऐकेल ती वहिनी कसली? ती वारंवार अक्षराला अनकम्फर्टेबल असे प्रश्न विचारत होती. अक्षराने सांगितलं की ती सफाई करत होती तेव्हा तिचे कपडे ओले झाले. पण प्रियाला विश्वास बसला नाही. शेवटी प्रिया म्हणाली की तिला अक्षराशी थोडं बोलायचं आहे. मग अक्षराने वहिनीला कसंबसं समजावून पाठवून दिलं. प्रिया पुढे होऊन त्या रूममध्ये आली. अक्षराने दरवाजा बंद करून घेतला. प्रियाचं लक्ष सगळ्यात आधी त्या जागेकडे गेलं जिथे तिचा आणि राघवचा फोटो लावलेला होता. तो फोटो त्या जागेवर नव्हता. तो फोटो एका बाजूला काढून ठेवलेला पाहून तिला धक्का बसला. तिने तो फोटो हातात घेऊन त्याच्याकडे बघायला सुरुवात केली. अक्षराला माहीत होतं की प्रियाला खूप वाईट वाटलं असेल. ती तिच्याजवळ गेली. ते गावाहून माझे भाऊ आणि वहिनी आले आहेत ना, त्यांना माझ्या आणि राघवबद्दल काही नाही माहीत. त्यामुळे काही दिवसांसाठी तो फोटो काढावा लागला, अक्षरा नर्वस होत म्हणाली. पण ते ऐकून प्रियाचं समाधान झालं नव्हतं. तिला दुःखी झालेलं पाहून अक्षराला वाईट वाटलं. प्रिया, तुम्ही समजताय तसं काही नाही. आमच्यात काही नातं नाहीये. राघव सोफ्यावर झोपतात आणि मी बेडवर झोपते, अक्षरा हे सांगतच होती. इतक्यात राघवने बाथरूममधून अक्षराला टॉवेल मागितला. ते बघून प्रियाचं मन दुखावलं होतं. ते बघून अक्षराने प्रियाला टॉवेल द्यायला लावला, पण प्रियाने नकार दिला. शेवटी अक्षराने दरवाजावर नॉक करून टॉवेल राघवच्या हातात दिला. प्रियाला आता राग यायला लागला होता. तोच राघवने बाथरूममधून अक्षराला विचारलं की ती गेली का? राघव हे वहिनीबद्दल बोलत होता. प्रियाला वाटलं तो तिच्याबद्दल बोलतोय. प्रिया ते ऐकून अजूनच हर्ट झाली. पण अक्षराने तिला सांगितलं की राघव वहिनीबद्दल बोलतोय. वहिनी विशालचं नाव मुद्दाम घेऊन राघवला त्रास देते, अक्षरा म्हणाली. पण वहिनी विशालचं नाव घेते म्हणून राघवला का त्रास होतोय? प्रिया अजूनच चिडली, पण तसं दाखवलं नाही. पण विशालचं नाव घेतल्यावर राघवला काय फरक पडतोय? प्रियाचं ते वाक्य ऐकून अक्षरा विचारात पडली. ते खरंच होतं. राघव आणि अक्षरामध्ये पतीपत्नीचं नातं नव्हतं, तरी विशालचं नाव ऐकून राघवला चीड येत होती. तू काही दिवसांतच राघवला खूप चांगल्या प्रकारे ओळखू लागली आहेस, प्रिया आडव्यात म्हणाली.
तुमच्यापेक्षा जास्त त्यांना अजून कुणी ओळखू शकत नाही. अक्षरा प्रियाला बरं वाटावं म्हणून बोलत होती. प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण देत होती. इतक्यात राघव बाहेर आला व अक्षराशी मजाक करायला लागला. त्याला माहीतच नव्हतं की प्रियाही त्या रूममध्ये आहे. तोच अचानक प्रियाला तिथे बघून तो शॉक झाला. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.